प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यात एकोणतीस जानेवारीला पहाटे दोन वाजता त्रिवेणी संगमाच्या काठावर चेंगराचेंगरी झाली, ज्यामध्ये तीस जणांचा मृत्यू झाला आणि साठ पेक्षा अधिक भाविक जखमी झाले. त्या जखमींवर अजूनही विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. कुंभमेळा प्रशासनाने तब्बल वीस तासांनी मृतांची आकडेवारी जाहीर केली. पण आता या चेंगराचेंगरीनंतर अवघ्या काही तासातच दुसरी चेंगराचेंगरी झाल्याची माहिती समोर आली आहे. संगमाच्या टोकापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या झुंशी इथे पहाटे सहाच्या दरम्यान दुसऱ्यांदा चेंगराचेंगरी झाल्याचं म्हटलं जात आहे. प्रयागराज येथे सुरू असलेल्या कुंभमेळ्याला बुधवारी मौनी अमावस्येसाठी संगमावर प्रचंड गर्दी झाल्यानं चेंगराचेंगरी झाली. यात तीस जणांचा मृत्यू झाला, साठ जण जखमी झाले अशी माहिती उत्तर प्रदेश पोलिसांनी दिली. मध्यरात्री दुर्घटना घडून गेल्यानंतर संध्याकाळी आकडेवारी समोर आल्याने अनेकांनी शंका उपस्थित केली. दुसरीकडे आता इंडिया टुडेच्या वृत्तानुसार महाकुंभ मेळ्यात आणखी एक चेंगराचेंगरीची घटना झाल्याचं समोर आलंय. उत्तर प्रदेश मुख्यमंत्री Yogi Adityanath यांनी या घटनेच्या न्यायालयीन चौकशीचे आदेश दिलेत. दुसऱ्यांदा झालेल्या चेंगराचेंगरीच्या ठिकाणी विखुरलेले कपडे आणि चपलांच्या ढिगाऱ्यामुळे मोठी दुर्घटना झाल्याचं म्हटलं जात आहे. पण असं असलं तरी इथल्या मृत आणि जखमींच्या संख्येबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. या दुसऱ्या चेंगराचेंगरीत अनेकांना जीव गमवावा लागल्याचा दावा सुद्धा केला जातोय. ट्रॅक्टरच्या सहाय्याने चेंगराचेंगरीच्या ठिकाणावरून कपडे, बूट आणि बाटल्यांचे ढीग हटवण्यात आले. घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी सांगितलं की लोक खाली चिरडले गेले आणि नंतर तिथून मृतदेह बाहेर काढले गेले. इथल्या चेंगराचेंगरीत वीसहून अधिक जणांचा मृत्यू झाल्याची शक्यता सुद्धा व्यक्त केली गेली आहे. पण त्याबाबत अधिकृत माहिती मात्र अजूनही दिली गेली नाहीये. दुसऱ्यांदा घडलेली चेंगराचेंगरीची घटना झुंशी इथे घडली. झुंशी हे संगमाच्या ठिकाणापासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. गंगा नदीच्या उत्तरेकडच्या तीरावर असलेल्या झुंशी मार्गेही संगमाच्या ठिकाणी पोहोचता येतं. तर ही सगळी जी माणसं होती ती झुंशी मार्गे त्रिवेणी संगमापर्यंत पोहोचत होती, त्यावेळी ही घटना घडली असावी असंही म्हटलं जात आहे. पहाटे दोनच्या सुमारास पहिली चेंगराचेंगरी झाली. त्यानंतर झुंशी इथे सकाळी सहाच्या सुमारास चेंगराचेंगरी झाली. तिथे मृतदेह पडले होते आणि कोणीही त्यांना विचारत नव्हतं किंवा त्याकडे लक्ष देत नव्हतं असाही दावा केला जातोय. सकाळी गुदमरून मृत्यू झालेल्या लोकांना दुपारी दीड वाजेपर्यंत रुग्णालयात नेलं जात होतं. चेंगराचेंगरीनंतर चार तासांनी एक महिला कॉन्स्टेबल आली. पोलीस लोकांना व्हिडिओ बनवण्यापासून रोखत होते असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय.
महाकुंभ मेळ्यात कोट्यावधी भाविक अजूनही स्नान करण्यासाठी आले असल्यामुळे आणि दहशत पसरू नये म्हणून दुसऱ्या चेंगराचेंगरीबद्दल माहिती देण्यात आली नसल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे स्नानासाठी गर्दी इतकी मोठी होती की परिस्थिती सर्वांच्या पूर्णपणे नियंत्रणाबाहेर गेली. अनेकांनी अनेक लोकांनी बॅरिगेट्स तोडण्यास संगमावर जायला सुरुवात केली. मात्र काही भाविक तिथेच झोपले होते. मोठ्या प्रमाणात गर्दी आल्याने झोपलेल्या भाविकांवर काही लोक पडले आणि त्यातून चेंगराचेंगरीला सुरुवात झाली असं सांगितलं गेलंय. आता दुसऱ्या चेंगराचेंगरीबद्दल अधिकृत माहिती देण्यात आलेली नसली तरी पहिली चेंगराचेंगरी झाली त्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अफवा न पसरवण्याबद्दलचं आवाहन केलं होतं. ते म्हणालेले की भाविकांनी अफवांकडे लक्ष देऊ नये. केंद्र आणि राज्य सरकार पूर्ण ताकदीने सर्वतोपरी मदत करण्यास तयार आहे. जर कोणी नकारात्मक अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला तर त्यामुळे नुकसान होऊ शकतं, असं योगी आदित्यनाथ पहिल्या चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर म्हणाले होते. काही भाविक गंभीर जखमी झालेत आणि सुरक्षित स्नान सुनिश्चित करण्यासाठी प्रशासन सतत सक्रिय आहे. पहाटे एक दोन वाजता भाविकांनी बॅरिकेड्स ओलांडून उड्या मारल्या, त्यावेळी ही घटना घडली असं योगी आदित्यनाथ पहिल्या चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर म्हणाले होते. दुसऱ्या चेंगराचेंगरीच्या घटनेबाबत अजून तरी कुठलीही आपण म्हणू शकतो इतकी खात्रीलायक माहिती समोर आलेली नाही, पण दावे केले जात आहेत की वीसहून अधिक जणांचा मृत्यू झालेला असू शकतो आणि लोक जमिनीवर झोपलेली होती आणि काही लोक त्यांना ओलांडून जाऊ लागली. गर्दी वाढल्यामुळे तसं घडलेलं असू शकतं. यामुळे ही दुसरी सुद्धा घटना पहाटे सहा वाजता घडली असं सांगितलं जातंय. अर्थात याबद्दल अजून काही अपडेट्स जेव्हा येतील आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. तुर्तास तरी इतकीच माहिती आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.